नमस्कार, S M R news मधून विशेष बातमी. अमरावती कारागृहात बैलपोळा सण उत्साहात साजरा. कैद्यांनी व अधिकाऱ्यांनी मिळून बैलजोडीची पूजा करत परंपरेचा मान राखला. बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अमरावती कारागृहात बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कारागृहातील तीन बैलजोड्यांना पारंपरिक पद्धतीने सजवण्यात आले. बैलांना स्नान घालून त्यांच्या शिंगांना रंग लावून झूल, घुंगराचा माळा आणि कासरे यांनी सजवले. कैदी आणि कारागृह अधिकाऱ्यांनी मिळून बैलाची विधिवत पूजा अर्चना केली आणि पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला. यानंतर बैलांना कारागृह परिसरात मिरवणुकीसाठी नेण्यात आले. हा सण शेतकऱ्यांचा बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करणार असला तरी कारागृहातही परंपरेचा उत्साह दिसून आला. कैद्यांनी आणि अधिकाऱ्यांनी एकत्र येऊन सण साजरा केल्याने सकारात्मक वातावरण निर्माण झाले, असे कारागृह प्रशासनाने सांगितले.
मी कीर्ती चिंतामणी, अधीक्षक, मध्यवर्ती कारागृह. आज दरवर्षीप्रमाणे आमच्या मध्यवर्ती कारागृह अमरावती येथे बंद्यांमार्फत बैलाची सजावट केल्या जाते आणि बैलपोळा मनवला जातो आणि ह्यामध्ये आम्ही बैलांना सजावट करून त्यांना नैवेद्य, त्यांची पूजा केली जाते. बंद्यामार्फतसुद्धा त्यांची पूजा केली जाते व आमच्या लाईनमध्ये जे स्टाफ राहतात तिथे ते बैल फिरवले जातात व त्यांना नैवेद्य दिला जातो. तरी हा खूप उत्साहाचा आपल्या भारत देशाचा सण आहे, कारण भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे आणि बैलांना आपण आज नंदी किंवा महादेवाचं एक वाहन म्हणून त्याचं पूजा केली जाते आणि जे शेतात काम करणारे ओपनचे बंदी असतात त्यांना हा सण साजरा करताना त्यांच्या गावात असल्यासारखं, त्यांच्या शेतात असल्यासारखं असं भासतं. त्यामुळं आमच्या परिसरामध्ये आमच्या सर्व कारागृहाचे अधिकारी, कर्मचारी, बंदी मिळून हा सण साजरा केला जातो. तरी यावर्षीसुद्धा आम्ही हा खूप उत्साहात साजरा केला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमरावती कारागृहातील हा अनोखा उत्सव सामाजिक सकारात्मक वातावरण निर्माण झाले, असे कारागृह प्रशासनाने सांगितले. अमरावती कारागृहातील हा अनोखा उत्सव सामाजिक समरसतेला कसा बळ देईल? पुढील अपडेटसाठी S M R न्यूजशी जोडलेले रहा. धन्यवाद.